गोष्टीचे नाव आहे जिवंत विहीर. मी नुकताच दहावीची परीक्षा देऊन मोकळा झालो होतो. मुंबईत असलो तरी दिवसभर उन्हाडक्या करणे, केबल चित्रपट बघणे, टीव्हीवर गेम खेळणे आणि झोपा काढणे हीच माझी कामे. आई घरातली कामं सांगून सांगून कंटाळायची, पण मी ऐकली तर ना. दहावी परीक्षेच्या मोठ्या सुट्टीनंतर माझे घरात राहणे घरातल्या सर्वांना असह्य झाले होते. मला गावी पाठवण्याचा अवघड निर्णय घेण्यात आला. अवघडच कारण मी घरात लहान मुलगा असल्यामुळे सर्वांचा लाडका होतो. मी घरात नसलो तरी घरात कोणाला करमायचं नाही. मला गावी पाठवायचं ठरलंच. त्याचप्रमाणे बाबा मला सोडायला गावी आले. माझं गाव म्हणजे स्वर्गच जणू. सातारा जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठावरचं, झाडांच्या कुशीतलं, काळ्या मातीतल्या वासातलं सुंदर गाव. गावी पण माझे जास्त लाड व्हायचे. गावी आजी, काका, काकी आणि काकांचा मुलगा अभिदादा. आता मी आलो होतो. बाबा मला गावी सोडून निघून गेले. गावी आल्यावर माझं वेळापत्रकच बदललं. मुंबईत सकाळी दहाला उठायचो तर गावी सकाळी साडेपाचला उठायला लागायचं. मुंबईत काही काम करायची नाही, पण इथं उठल्यापासून काम सुरूच. मुंबईत रात्री बारानंतर झोपायचो, पण गावी संध्याकाळी सातलाच झोपायचं. पाणी भरणे, शेतातली कामे, गुरांना रानात फिरवणे ही कामं अभिदादासोबत चालू असायची. तसा मी खूप आळशी होतो, पण काकांच्या भीतीमुळे सगळी कामं मी अभिदादासोबत जमेल तशी करायचो. आणि आमच्या वाड्यातल्या मुलांशी खेळायचं. गावचे दिवस लवकर संपत नसायचा. शहरात रात्र कधी व्हायची कळायचं नाही. आई बाबा किती चांगले आहेत हे मला आता चांगलंच कळलं होतं. त्यांची खूप आठवण यायची, पण अभिदादा किंवा काकांच्या मोबाईलवरून आई बाबांशी बोलताना डोळ्यातून अश्रू वाहावायचे. काका पण वाईट नव्हतेच, कारण त्यांच्यामुळे आता काम करायची आवड आणि चांगल्या सवयी लागल्या होत्या. मला येऊन महिना झाला होता, पण गावचं वातावरण पण आवडायला लागलं होतं. मी खूप बदललो होतो. रानात काम करून भाकरी चटणी दही भात खायची मजा कळली होती. काम करून थकल्यानंतर येणारी झोप कळली होती. दिवस असेच चालले होते. एकदा अभिदादाचे मित्र सुनील, संजय, विवेक आणि आम्ही दुपारच्या जेवल्यानंतर गप्पा मारत बसलो होतो आणि निघाला विषय भुतांचा. मी त्यांचं बोलणं शांतपणे ऐकत होतो. ज्या गोष्टीवर माझा तीळमात्र विश्वास नव्हता असा विषय निघाला होता. मित्रांच्या बोलण्यावरून ती गोष्ट मला कळली. आमच्या गावात एक विहीर आहे पाटलांची. नवऱ्याशी भांडून एका बाईने त्या विहिरीत आपल्या दोन महिन्यांच्या बाळासह जीव दिला.
तीन दिवसांनी गावकऱ्यांना उग्र वासामुळे कळलं की त्या विहिरीत कोणीतरी मेलंय. पोलिसांना कळवण्यात आलं. तिचे प्रेत विहिरीतून क्रेनने बाहेर काढण्यात आले. तिचं प्रेत पांढरंशुभ्र पडलं होतं. त्यानंतर अर्धं शरीर माशांनी खाल्ले होते. डोळे तर नव्हतेच. पण सर्वात भयानक गोष्ट ही होती की तिने लहान दोन महिन्याच्या बाळाला काखेत ठेवून उडी मारली होती. ते बाळ अर्धं शरीरात तसंच तिच्या काखेतच होतं. तिच्या बोटांनी त्याला घट्ट पकडलेलं होतं. तिच्यावर अंतिम संस्कार झाले. विहीर साफ करण्यात आली. पण रात्री दोननंतर तिथे वेगवेगळे ओरडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. विहिरीच्या वाटेने जाणारी काही माणसं हृदयाच्या झटक्याने मरू लागली, तर काही माणसं वेडी झाली. विहिरीवरची वाट बंद करण्यात आली. गावात पूजापाठ, बकरा बळी सर्व उपाय झाले, पण विहिरीचं रहस्य उघडेनाच. दर अमावस्येला रात्री ती बाई त्या विहिरीत उडी मारत असे. अभिदादांच्या मित्राचं बोलणं होतं. आत्ता त्या विहिरीवर कोणीच फिरकत नाही. विहिरीचा मालक आणि विहिरीच्या आजूबाजूला शेती असलेले शेतकरी पण नाही. सर्व ऐकून घेतल्यावर मी बोललो. मी, असं काही नसतं रे. सुनील, तुला कसं ठाऊक? मी, तुम्ही स्वतः बाईला पाहिलंत का? सर्वांनी माना नकारार्थी हलवल्या. सुनील, अरे मग ती माणसं हृदयाच्या झटक्याने मेली कशी? वेडी झाली कशी? मी, अरे माणसाला भास होतात. भासामुळे भीती वाटते आणि त्या भीतीमुळेच त्यांना हृदयाचा झटका किंवा मानसिक आजार झाला असेल. कुणाला माझं बोलणं पटलंच नाही. पण मी एका बाजूला आणि सगळे एका बाजूला. मी आव्हान दिलं की तीन दिवसानंतर अमावास्या येते. मी तिथे जाणारच आणि तुम्हाला चुकीचं ठरवणार. सर्वांनी मला सांगितलं की असं करू नको. अमावास्येचा दिवस आला. संध्याकाळपर्यंत घरातली कामं आटोपून मी घराच्या अंगणात बसलो होतो. आजीला पाहिलं. ती पूर्ण घराला दही-भाताचं रिंगण घालत होती. मी विचारलं, आजी काय करतेस? आजी म्हणाली, अरे आज अमावास्या आहे ना, भूत बाहेर पडतात. कुठल्या भुताची वाईट नजर आपल्या घरी पडू नये म्हणून रिंगण घालतेय. मी म्हणालो, आजी भूत असतात तरी का गं? आजी आजी म्हणते, असतात बाळा, पण ह्या लाईट आल्यापासून कमी झाले आहेत. तू आता थांब, कुठे जाऊ नकोस, घरात बस, टीव्ही बघत बस. मी म्हणालो, हो. आजी गेली आणि अभिदादा आला. अभिदादा म्हणाला, आपण दोघं जाऊ. मी म्हणालो, खरं ना? तुला भीती वाटत असेल तर राहू दे. अभिदादा म्हणाला.
भीती वाटते पण चल बघू गावातली लोकं खरं बोलतात का खोटं. रात्री बारानंतर आम्ही घरातल्यांच्या नजरा चुकवून मोटरसायकलवरून त्या विहिरीजवळ गेलो. विहीर खूपच शांत वाटत होती. पण थंड हवेमुळे हलणाऱ्या झाडांची कुजबूज चालू होती. रातकिडे आणि विहिरीतून पाण्याबाहेर आलेल्या बेडकांच्या आवाजाने त्या शांततेत वेगळंच वातावरण निर्माण झालेलं होतं. विहीर पूर्ण भरली नव्हती. विहिरीत पूर्ण शेवाळ पसरलेलं होतं. पण तरी विहीर स्वच्छ होती. चांदण्यांच्या प्रकाशात विहिरीतलं पाणी हिऱ्यासारखं चमकत होतं. विहीर वेगळीच होती. विहिरीच्या भोवती वाळूचं रिंगण होतं. त्यानंतर आंबे, जांभूळ, नारळाच्या झाडांनी त्या वाळूच्या रिंगणाला कुंपणच बनवलं होतं आणि त्यांच्या बाजूला ऊस असलेली रानं होती. खरंच कुणालाही आवडेल अशा सुंदर जागेला लोकांनी भुताचं नाव लावून वाळीत टाकलं होतं. आम्ही दोघं तिथे शेकोटी करून गप्पा मारत बसलो. मी खूप टिंगल करत होतो गावकऱ्यांची इतक्या सुंदर जागेला नावं ठेवत होते म्हणून. अभिदादा भिला असला तरी चेहऱ्यावर दाखवत नव्हता. तितक्यात बाजूच्या उसाच्या रानातून आवाज आला. अभिदादा लगेच उठून उभा राहिला. मी म्हणालो, अरे रानडुक्कर असेल किंवा साप किंवा उंदीर. अभिदादा म्हणाला, दीड वाजला, जाऊया घरी. मी म्हणालो, थांब अजून अर्धा तास, मग निघू. अभिदादाची इच्छा नसताना तो बसला. पावणेदोन वाजले. परत आवाज आला. आता मी ओरडलो. मी म्हणालो, कोण आहे तिथे? श्श्श, घाबरू नकोस अभिदादा, ये आपण बघूया तिथे काय आहे ते. तिथे गेल्यावर अभिदादा सावरला. ते सशाचं पिल्लू होतं. त्याला तसंच उचलून आम्ही परत शेकोटीजवळ आलो. त्याच्यासोबत खेळायला लागलो. अभिदादा म्हणाला, मी झोपतो जरा. मी म्हणालो, बरं झोप, मी बाई आल्यावर उठवतो तुला. दोन वाजले. त्या विहिरीवरच्या वातावरणाची जादू वाटत होती मला. पण झोप यायला लागली. मी त्या सशाच्या पिल्लाला रानात सोडत होतो तेव्हाच माझ्या खांद्यावर थंड हात पडला. मी दचकलो. आयुष्यात पहिल्यांदा भीतीची जाणीव झाली. मागे फिरतोय तर कोणीच नव्हतं आणि अभिदादा झोपला होता. मला भास झाला असावा. परत त्या सशाला सोडायला खाली बसलो तोच माझ्या मागील बाजूच्या शेतातून कोणीतरी पळत असल्याची चाहूल झाली. आता मात्र भीतीला सुरुवात झाली. हातपाय थरथर कापू लागले. मी ती चाहूल बघण्याचा प्रयत्न करतोय तोवर विहिरीत काहीतरी पडल्याचा आवाज आला. आता तर माझ्या हृदयाची धडधड वाढत होती. मी अभिदादाला उठवलं आणि म्हणालो, अभिदादा उठ, दोन वाजले, जाऊया घरी. अभिदादा झोपेतच उठला आणि आम्ही मोटरसायकलवरून घरी आलो. घरी येऊन दादा झोपला. मी पण अंथरुणात शिरून झोपायचा प्रयत्न करू लागलो. चादर अंगाशी घट्ट बांधली होती. भीतीमुळे अंग, चादर, कपडे घामाने भिजून गेले होते. कारण आयुष्यात पहिल्यांदा भयानक भास झाला होता.
जेव्हा विहिरीत काही पडल्याचा आवाज आला तेव्हा मी विहिरीकडे पाहिलं. विहिरीतून पाणी उडून बाहेर पडलं. पण जसं मी विहिरीजवळ जाऊन विहीर पाहिली तर ती एकदम शांत होती. विहिरीबाहेरचे पाण्याचे शिंतोडे पण नव्हते. माझ्या मनात प्रश्नांनी घर केलं होतं. मी खूप घाबरलेलो होतो. कारण आयुष्यात पहिल्यांदा त्या नकारात्मक ऊर्जेशी माझा सामना झाला होता. अभिदादा झोपला होता. माझ्या खांद्यावर त्या बाईचाच हात होता. तो एकदम थंड आणि ओला होता. शिवाय तिच्या हातातल्या बांगड्या माझ्या खांद्याला जाणवल्या होत्या. शांत उभं असलेलं ते उसाचं शेत अचानक आवाज करू लागलं होतं. ती धावत जाणारी चाहूल त्या बाईचीच होती. कारण तिचे पैंजण वाजत होतं आणि हातातलं बाळ रडत होतं. विहिरीत काहीतरी पडलं नसेल तर मग ते पाणी उडताना स्पष्ट दिसलं होतं. पण जवळ गेल्यावर विहिरीतलं पाणी शांत होतं. आणि दूरवरून मला दिसलेल्या उडलेल्या पाण्याचा एक पण शिंतोडा तिथे नव्हता. ती मला दिसली नसली तरी ती होती आणि तिचं असणं मला चांगलंच जाणवलं होतं. माणूस मेल्यानंतर येणारा उग्रवास मला विहिरीजवळ आला होता. मी कुणालाही ही गोष्ट सांगू शकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वांनी मला विचारलं की ती होती का? मी म्हणालो, नाही रे, तो फक्त आपला भास असतो. तिथे कोणी नव्हतं. नंतर दोन दिवसांनी मी ज्या बाईने आत्महत्या केली तिची माहिती काढून तिच्या घरी गेलो. ती एका झोपडीत राहते. तिथे गेलो तर कोणीच नव्हतं. त्या घराच्या बाजूने एक आजी आली. आजी म्हणाली, कोण रं तू? मी म्हणालो, मी गावातलाच आहे, शहराकडे राहतो, पोलीस दादांचा नातू. आजी म्हणाली, बरं मग इकडं कशाला आला होतास? मी म्हणालो, नंदाताई इथंच राहतात का? आजी म्हणाल्या, इथंच होती. नाव घेऊ नको त्या लावसटणीचं. स्वतः विहिरीत उडी मारून मेली आणि नातवाला बी खाल्लं माझ्या अन पोराला बी मारलं माझ्या. मी म्हणालो, काय झालं होतं? आजीबाई म्हणाल्या, माझा लेक बेवडा होता, घरी तमाशा करायचा पिऊन. बापावरच गेला होता. पण मी त्याच्या बापाला केलं ना सहन. मग हिला काय धाड भरली होती, माझ्या नातवाला घेऊन हिरीत उडी मारली लावसटणी. अन त्याच हिरीत माझं पोरगं बुडून मेलं. मी म्हणालो, ते कसं काय? आजीबाई म्हणाल्या, ती आणि माझा नातू मेल्यावर माझ्या लेकरानं दारू सोडली. नंतर ते चांगल्या कामाला लागलं. पण एक दिस तो मोऱ्याच्या पिंट्याने सांगितलं, तुमचं पोरगं आमच्याबरोबर त्या हिरीत पवत होतं आणि गाळात पाय अडकून मेलं. माझं पोरगं बुडून मरूच शकत नाही. ते पवण्यात हुशार होतं.
एकला नदीला पूर आला होता तेव्हा आमच्या मोती कुत्र्याला गाळातनं काढून वाचविलं होतं त्यानं. आजीबाईंचं बोलणं ऐकून मी निघून आलो. पण मला एक कळालं नाही, जर त्रास देणारा नवरा मेला असेल तर मग तिची आत्मा का भटकत असेल? खूप माहिती काढल्यानंतर कळालं की जेव्हा नंदाताईचे अंतिम संस्कार झाले तेव्हा त्या लहान बाळाला वेगळ्या ठिकाणी पुरण्यात आलं. मला वाटतंय त्या मुलासाठीच नंदाताईची आत्मा फिरत असावी. काही दिवसांनी मी घरी मुंबईला आलो. पण मला त्या जिवंत विहिरीचं स्वप्न पडतात. असं वाटतं मी त्या विहिरीत पडलोय आणि बिना डोळ्याच्या पांढऱ्या पडलेल्या अर्धवट माशांनी खाल्लेल्या अवस्थेत नंदाताई तशाच बाळाला काखेत घेऊन माझ्यासमोर उभ्या आहेत. आणि मला जाग आल्यावर पूर्ण अंग भिजलेलं असायचं. हीच गोष्ट माझ्या आयुष्यावर छाप टाकून गेली. जर सकारात्मक ऊर्जा या निसर्गात असू शकते तर नकारात्मक ऊर्जा असणारच या निसर्गात. मी आज सत्तावीस वर्षाचा झालोय पण आजपर्यंत त्या विहिरीजवळ जायला घाबरतो. ते असं सत्य आहे जे कुणाला खरं वाटणारच नाही. लोकांनी आता विहीर बुजवली, विहिरीजवळचे झाडं मोडली, विहिरीच्या बाजूची वाट मोठी केली, विहिरीजवळ शेती असलेल्या लोकांनी तिथे एलईडी लाईट दिवे लावलेत. तरी पण ती विहीर जिवंतच आहे, जी नंदाताईच्या गुपित लपवायला नंदाताईंना मदत करते. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर कथा ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.